महाराष्ट्र राज्यातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय तापी, कृष्णा, गोदावरी, भीमा. तर बरोबर उत्तर आहे गोदावरी.
महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते? पर्याय जय जय महाराष्ट्र माझा, जनगण मन, वंदे मातरम, भारत माझा देश आहे. बरोबर उत्तर आहे जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? पर्याय पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर. बरोबर उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्र राज्यामध्ये गणपती उत्सव कोणी सुरू केला? पर्याय यशवंतराव चव्हाण, वासुदेव बळवंत फडके, दामोदर चाफेकर, लोकमान्य टिळक. बरोबर उत्तर आहे लोकमान्य टिळक. महाराष्ट्र दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, तीन मार्च. बरोबर उत्तर आहे एक मे. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, जालना. बरोबर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय चप्पल, शाल, लाकडी खेळणी, कापूस. बरोबर उत्तर आहे कोल्हापुरी चप्पल. हिरकणी बुरुज कोणत्या किल्ल्यावर आहे? रायगड, राजगड, तोरणा, लोहगड. बरोबर उत्तर आहे रायगड. महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय साल्हेर, कळसुबाई, तोरणा, महाबळेश्वर. बरोबर उत्तर आहे कळसुबाई. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? पर्याय चिंतामणराव देशमुख, शरदचंद्र पवार, शंकरराव देशमुख, यशवंतराव चव्हाण. तो बरोबर उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. दहापैकी तुमची किती उत्तरे बरोबर आली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.